नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत कैरीचं आंबट तिखट गोड असं वरण, त्याचबरोबर भात आणि लसणाची चटणी. तर लसणाची चटणी अतिशय चविष्ट अशी ही चटणी आज मी बनवणार आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा बनवून पहा, खूप छान लागते खायला. तर इथं आज आपण कैरीचं वरण पाहणार आहोत. तर कैरीचं लोणचं, कैरीची भाजी किंवा कैरीची चटणी असे वेगवेगळे पदार्थ उन्हाळ्यामध्ये बनवले जातात, कारण वर्षातून एकदा कैरीचं सीझन येतो आणि त्यामुळं कैरीचे आपण वेगवेगळे पदार्थ बनवून खातो. तर कैरीचं वरण हे स्पेशल असं इकडची डिश आहे, कारण इकडं भरपूर प्रमाणात कैऱ्या असतात आणि त्यामुळं कैरीचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. आणि मी सुद्धा माझ्या चॅनलवर भरपूर असे कैरीचे, आंब्याचे असे पदार्थ टाकलेले आहेत. तर आता हे कैरीचं वरण बनवताना सुरुवातीला आपल्याला कैरीची साल काढून घ्यायची आहे आणि त्याचे पातळ असे काप आपल्याला करायचे आहेत. आता ही जर कैरी आंबट असेल तर तुम्ही अर्धी कैरी यामध्ये घालू शकता किंवा मग आंबट नसेल तर संपूर्ण एक कैरी यामध्ये तुम्ही घालू शकता. कैरीचे आपण काप करणार आहोत, तर काप करायच्या ऐवजी तुम्ही खिसूनसुद्धा कैरी वरणामध्ये घालू शकता. तर अशा पद्धतीने मी हे काप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला कुकर लावायचा आहे, तर त्यासाठी इथं मी कुकर घेतलेला आहे आणि यामध्ये मी मुगाची अर्धा कप आणि तुरीची अर्धा कप असे 2 डाळी घेतलेली आहेत. तर आता आंबट वरण करायचं म्हणलं तर यामध्ये 2, 3, 4 प्रकारच्या डाळी मिक्स केल्या जातात, पण इथं मी फक्त मुगाची आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे भरपूर असं पाणी आणि त्या आपली डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची, कारण दुकानामध्ये याला भरपूर असं केमिकल लावून ते डाळ ठेवलेली असते आणि त्यासाठी आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आणि आता हे डाळ आपल्याला एक 10 ते 15 मिनिट छान भिजू द्यायचं. डाळ व्यवस्थित भिजली की ते लवकर छान शिजते आणि त्यासाठी मग डाळ आपली भिजत आहे तोपर्यंत आपल्याला इथं एक बटाटा, एक कांदा, एक टोमॅटो आणि कैरीच्या फोडी, हिरवी मिरची कट करून घ्यायची आहे. आता हे कट केलेलं सर्व साहित्य आपल्याला डाळीमध्ये घालायचं आहे. आता हे डाळीमध्ये घातल्यानंतर डाळीबरोबरच हे अगदी व्यवस्थित शिजून निघतं, त्यासाठी आपल्याला हे डाळीमध्ये घालायचं आहे. आता घाई गडबडीच्या वेळेला अगदी पटकन जर बनवायचं असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही बनवू शकता. यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे. थोडंसं तेलसुद्धा यामध्ये घालायचं, म्हणजे डाळ लवकर शिजते आणि लवकर मऊ होते, त्यासाठी थोडंसं तेल घातलेलं आहे. आणि आता झाकण लावून आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला गॅसवरती करून घ्यायचे आहेत.
आपल्या इकडं कुकर तयार होत आहे तोपर्यंत आपण इथं चटणीची तयारी करणार आहोत. तर भरपूर प्रमाणात लसूण मी इथं सोलून ठेवलेला होता, कारण खूप दिवसानं लसणाची चटणी बनवायची होती, त्यासाठी आता म्हणलं बनवावी म्हणून मी इथं भरपूर लसूण सोलून घेतलेला होता. तुम्ही लसूण नाही सोलला तरीही चालतो, तसाच लसूण तुम्ही चटणीमध्ये घातला तरीही लसणाची चटणी अगदी चविष्ट अशी होते. यामध्ये 4 ते 5 मी लाल मिरची टाकलेली आहे, तर तुम्ही यामध्ये 1-2 बेडगी मिरचीसुद्धा टाकू शकता, त्यामुळे चटणीला कलर छान येतो. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि भरपूर तेल घालायचं आहे, कारण या चटणीमध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. ही जी चटणी आपण बनवणार आहोत ही फक्त तेलामध्येच आपल्याला वाटायची आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि आता मिक्सरला आपल्याला बारीक अशी याची पेस्ट तयार करायची आहे. तर हे जे चटणी आहे हे आजारी आजारी असलेल्या माणसांनासुद्धा देऊ शकतो, त्यामुळं त्यांच्या तोंडाला चव छान येते. आणि तुम्ही हे भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. इतकी चविष्ट अशी ही चटणी होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तर अशी ही अगदी चटपटीत अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. तर आता चटणी तयार झालेली आहे आणि आता आपला कुकरसुद्धा इथं शिजलेला आहे. तर आता आपल्याला डाळ घोटून घ्यायची. तर डाळ घोटायला आपण सहसा पळीनं घोटतो, पण तुरीची डाळ असल्यामुळं ते पळीनं लवकर घोटली जात नाही, त्यासाठी इथे मी रवीचा वापर केलेला आहे. मुगाची डाळ असेल तर मी रवीनं पळीनंच घोटते, पण आता हे तुरीची डाळ असल्यामुळं थोडंसं पळीनं आहे ते व्यवस्थित घोटली जात नाही, त्यासाठी इथं मी रवी घेतलेली आहे आणि रवीनं आपलं अगदी व्यवस्थित छान हे घोटली जाते. सहसा आम्ही तुरीची डाळ खात नाही, मुगाचीच डाळ जास्त खातो, तुरीची क्वचितच कधीतरी खातो. त्यामुळं इथं मी आता तुरीची थोडीशी डाळ घेतलेली आहे आणि मुगाची थोडीशी घेतलेली आहे. तुरीच्या डाळीनं खूप जास्त पित्त होतं, त्यासाठी आम्ही तुरीची डाळ सहसा टाळतोच. बाहेर गेल्यावरतीच आम्ही तुरीची डाळ खातो, घरी सहसा खातच नाही. तर आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, कारण थंड पाणी घातलं तर वरणाची चव बिघडू शकते, त्यासाठी आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि जेवढं आपल्याला पातळ वरण पाहिजे तेवढं आपल्याला ह्या डाळीमध्ये पाणी घालायचं आहे. आता इथं आपल्याला तडका द्यायचा आहे, तर इथं पातेलं गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये 3 ते 4 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी, जिरे आणि लसूण घालायचं आहे. तर लसूणचे मी असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि ते लसूणचे तुकडे घातलेले आहेत. 3 ते 4 लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. तर आता यामध्ये आपण लाल मिरची घातलेली आहेत आणि डाळ घोटताना त्यामध्ये सुद्धा, डाळ शिजवताना त्यामध्ये सुद्धा आपण हिरवी मिरची घातलेली आहे. त्यासाठी इथं लाल तिखट मी थोडंसं घातलेलं आहे आणि 1 चमचा धनेपूड घातलेली आहे. छान आपल्या डाळीला ह्या तडका देऊन घ्यायचा आणि अतिशय चविष्ट आपली ही डाळ तयार झाली आहे. यामध्ये थोडंसं पाणी मी आणखीन घातलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ.
त्यानंतर आता आपण इथं कैरी घातलेली आहे. तर कैरी आंबट असते, त्यासाठी त्याला समतोल म्हणून आपल्याला इथं गूळ घालायचा आहे. तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, पण गुळाने वरणाला खूप छान अशी टेस्ट येते, त्यासाठी इथं मी गूळ घातलेला आहे. थोडीशी कड येऊ द्यायची आणि इथं आपलं आता हे वरण तयार झालेलं आहे. तुम्ही कोथिंबीर असेल तर यावरती कोथिंबीरसुद्धा थोडीशी घालू शकता. आता आपल्याला भाताला कुकर लावायचा आहे, तर त्यासाठी इथं मी हा जो काचेचा ग्लास आहे ह्या ग्लासाने मी 1.5 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ साधंच आहे आणि आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. तांदूळ 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण जर तुम्हाला चिकट भात हवा असेल तर तुम्ही एखाद्या पाण्याने धुतलं तरीही चालतं, पण सुटसुटीत जर भात हवा असेल तर 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ हे तांदळाच्या वरचं जे स्टार्च असतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे, त्यामुळे भात आपला सुटसुटीत होतो. आता यामध्ये 3 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता ह्याला झाकण लावून आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता हा अतिशय सोपा असा हा स्वयंपाक आहे. दुपारच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळी जर स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असेल तर अगदी पटकन होणारा असा हा स्वयंपाक आहे. अगदी पोटभरणीचा असा पदार्थ आहे आणि त्याचबरोबर अतिशय चविष्ट असा हा आजचा हा स्वयंपाक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम आंबट तिखट गोड असं आपलं हे वरण पण तयार झालेलं आहे आणि सुटसुटीत असा आपला भातसुद्धा तयार झालेला आहे. त्याचसोबत लसणाची चटणीसुद्धा आपण वाटलेली आहे आणि लसणाची चटणी आपल्याला सोबत तोंडी लावायला घ्यायची आहे. तर आजचा हा अतिशय सोपा आणि कमी वेळामध्ये पटकन होणारा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला हेही मला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आता आंबट गोड तिखट असं हे वरण, त्याचबरोबर गरमागरम भात आणि तोंडी लावण्यासाठी लसणाची चटकदार अशी चटणी. तर अतिशय सुंदर असा हा स्वयंपाक झालेला आहे आणि टेस्टसुद्धा एकदम छान अशी झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.